नमस्कार मित्रांनो, मी ही कविता साहित्यकेसरी स्पर्धेसाठी पाठवत आहे. साहित्यकेसरी स्पर्धेमुळे अनेक नवकवींना, नवयुवकांना कविता लिहिण्यासाठी प्रेरणा मिळते. इथे फक्त कविता जिंकते. चला तर कविता सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी कॉलेजला गेलो. पहिल्या दिवशी कॉलेजला गेलो, बसलो इकडं तिकडं पाहिलं, कोणी दिसेना, ओळख कोणी पुसेना. मग काय एकटा बसून बसून यायला लागला कंटाळा. मग काय एकटा बसून बसून यायला लागला कंटाळा. मग काय एके दिवशी देवाची कृपा झाली. मग काय एके दिवशी देवाची कृपा झाली. एक पोरगी मला म्हणाली न्यू ॲडमिशन. एक पोरगी मला म्हणाली न्यू ॲडमिशन. मी म्हणालो हो. ती म्हणाली विचार फॅकल्टी. मी म्हणलं बी ए एफ वाय. ती म्हणली बाय. मग काय आमची मग काय आमची कारच्या पुढील वायफरप्रमाणे हवेत फिरत होती. मग काय तिच्यासाठी कॉलेज कंटिन्यू केलं. मग काय तिच्यासाठी कॉलेज कंटिन्यू केलं. तिला पाहण्यासाठी दिवसभर बसायचा. तिला पाहण्यासाठी दिवसभर बसायचा. तिने एकदा पाहिलं की दहा दिवस हसायचा. आता मला या गोष्टी हव्या हव्याशा वाटू लागल्या. आता या गोष्टी मला हव्या हव्याशा वाटू लागल्या. तिच्या ते चेहऱ्याची छटा, तिच्या चेहऱ्याची छटा जणू चंद्रावाणी शीतल आणि चोवीस कॅरेटचं सोनं होती. तिच्या चेहऱ्याची छटा जणू चंद्रावाणी शीतल आणि चोवीस कॅ चोवीस कॅरेटचं सोनं होती. तिचं ते सुंदर हसणं, तिचं ते सुंदर हसणं केव्हा केव्हा माझ्यावर रुसणं. तिचं ते सुंदर हसणं केव्हा केव्हा माझ्यावर रुसणं. आता मला हवंसं वाटायचं. तिचं ते सुंदर हसणं केव्हा केव्हा माझ्यावर रुसणं मला आता हवंसं वाटायचं. तिच्यासाठी तीनदा तीनदा नटायचं. तिला मात्र थोडंफार पटायचं. तिला मात्र थोडंफार पटायचं. ठरलं ठरलं मग तिला एकदा भेटायचं आणि मनातलं सारं काही सांगून टाकायचं. ठरलं मग तिला एकदा भेटायचं आणि मनातलं सारं काही सांगून टाकायचं. मात्र तेवढीही मनात नव्हती हो हिंमत. मात्र तेवढीही मनात नव्हती हिंमत. तिच्या प्रेमाची कधी मोजलीच नाही किंमत. तिच्या प्रेमाची कधी मोजलीच नाही किंमत.